देवाय तस्मै नमः. असा परमात्मा. पण ताही अहिर की छोवरिया, छतिया भर छाच पे नाच नचावे, छतिया भर छाच पे नाच नचावे. त्या परमात्म्याला त्या आहिरच्या मुली ताही अहिर की छोवरिया, छतिया भर छाच पे, वाटी भर ताका करता, छतिया भर छाच पे नाच नचावे. ए कन्हैया आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ नंदलाल, दर्शन की प्यास बुझाओ नंदलाल. अंगना में आओ मेरे माखन को खावो, अंगना में आओ मेरे माखन को खावो, मीठी मीठी बातें, अरे मीठी मीठी बातें सुनावो नंदलाल, सुनावो नंदलाल, दर्शन की प्यास बुझाओ नंदलाल, दर्शन की प्यास बुझाओ. भगवान परमात्मा त्या गवळणींच्या समोर नाचतोय, कारण त्यांनी तो परमात्मा आपल्या स्वाधीन करून घेतलाय. हा, भोळा गोविंद कौतुकी आकळा. आणि त्याचा परिणाम असा झाला, जगामध्ये सगळ्या हसी होते, जिकडे पाहो तिकडे लोक थट्टा करताय, हसताय. तुकोबाराय सांगतात यांचं तिकडे लक्ष नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे तुका म्हणे.
काय तुम्हाला असं वाटतं काय आमचे महाराज लोक घरी गेल्यावर आमच्या आरत्या होत असतील? आला सप्त्या इसगाव तिसगाव, फक्त भिकाऱ्याला नाही म्हणायचं, श्रीमंताला चाळीसगाव, श्रीमंताला भिकाऱ्याला नाही. सांगाती नव्हेच सांगाती, कवनाचा सोयरा नव्हेच सांगाती, नव्हेच सांगाती, अवघी हाती. शरीरातून तेच बाहेर येतंय म्हणून तोची वदनी उच्चारी. त्याचा परिणाम आपुलियाचा विसर. भोळा शब्द अलीकडे घ्यायचा नाही, तर अर्थ लागणार नाही. विसरला दंडी मारा. आपुलियाचा विसर भोळा गोविंद कौतुके आकळा. सगळ्यांचा विसर पडला आणि भोळा परमात्मा त्यांनी कौतुकाने स्वाधी स्वाधीन करून घेतला. कारण परमात्मा भावबळे आकडे यरवी नकडे. महाराज ज्या परमात्म्याचं वर्णन यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुत. दिवस आला, रात्रीचे बारा वाजलेले, श्रावण शुक्ल सप्तमी, रात्रीचे बारा आणि रात्रीच्या बारा वाजेला रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र माया घाली अस्त्र रक्षपाळा. भगवान परमात्मा प्रकट झाले. गोपाल कृष्ण भगवान. आठ वर्षाचे भगवंत मथुरेच्या कारागृहामध्ये जन्माला आले. अयोनी संभव नव्हे काही श्रमी, नाम याचा स्वामी प्रगटला. हा, देवकीने सांगितलं लहान व्हा, परमात्मा लहान झाले. आपल्या बापाला सांगितलं नंदाच्या घराला मजने गोकुळाला. वसुदेवाने देवाला उचललं, आश्चर्य झालं. उचलीला कमळापती पायीची बंधने, सगळे बंधन तुटून पडले, निघाले. मंद मंद पडे पाऊस, शिरीषाया छाया करी शेष, वरून शाया शेषाने छत्र धरलेलं आहे. यमुना मैया दुभंगली, परमात्म्याने लात लावल्याबरोबर. आता सगळं चरित्र सांगायला वेळ नाही आपल्याकडे. लात लावली, दुभंगली, यमुनेने रस्ता दिला, पलीकडे गेले, ठेवलं परमात्म्याला, तिथली माया उचलली, इकडे आणली. रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठती दूत, तातडीने जाती कंसा सेवक सांगती. अरे आला आणि आला कंस पाहत होतो, आली म्हणे कोणी का ना उचलली, आपटणार निसटली. हा तुझ लागी वधी उपजला, मजला आधी. आणि मग खलबल सुरू झाली इकडे. आणि इकडे सकाळी नंद घरा आनंद भयो, जय कन्हैया लाल की, नंद घरा आनंद भयो. सगळीकडे आनंदी आनंद सुरू झाला. गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे, का बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. भगवान परमात्मा थोडेसे मोठे झाले, रांगायला लागले. कसे रांगत होते? तळवे तळ हात रंग निरंग. परमात्मा रांगायला लागले. कसे रांगत होते? तळवे तळ हात, तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने गुड. आता मी रांगून दाखवलं असतं तुम्हाला, पण खाली माईक नाही. परमात्मा रांगायला लागले आणि रांगताना काय करतायत? रांगत रंगनी चोरीत लोणी, धावणी धरती गौड, बांधिती चरणी देती गाराणी यशोदे साजन. अरे दही दूध भक्षोनी तमाल मेळे, नवल केले साजनी. कृष्ण आडवा आडवा परतोनी मागे धावा, कृष्ण आडवा आडवा परतोनी मागे. भगवान परमात्मा रांगत रांगत जावं आणि गवळणीने लोण्याचा गोळा काढून बाहेर ठेवला की परमात्म्याने लोण्याचा गोळा चोरावा आणि तिथून धूम ठोकावी. गवळणीने आवाज द्या, ए माखन चोर, अरे रुको. भगवंत पुढे पळायचा. रांगत असताना चोरी. एक दिवशी भगवान परमात्मा हा थोडेसे चालायला लागले. हा, लुक ॲट मी, कोण आला? नैसर्गिक ड्रेस, अंगावर कोणतेच कपडे नाही, तसाच निघाला उघडा बम, हे गल्लीत निघाला. सकाळची वेळ, एक गवळण सुंदर आंघोळी रांगोळी काढत होती अंगणामध्ये. देव गेले, म्हणे मावशी काय सुंदर रांगोळी काढली ग तू. म्हणे कन्हैया तुला आवडली? म्हणे हो ग मावशी, काय जादू तुझ्या हातात. मावशी मला बी थोडीशी रंग दे ना. आते बिचारीने असं विचार केला, लेकराची जाते मागते द्यावं, पण रंग संपले होती. ती घरात गेली रंग घ्यायला, तोपर्यंत याने रंग दाखवला. गवळण येत नाही तोपर्यंत अख्खी रांगोळी ओली चिम. अष्टदळ काढिले अंगणी, वरी मुते चक्रपाणी. गवळण येऊन पाहते अख्खी रांगोळी ओली, धावली पाठीमागे. हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे. तो सापडणार आहे का? हा? अरे जपी तपी संन्यासी ऋषी मुनी झाडाला उलट टांगून घेतात तरी तो सापडत नाही, आणि सापडणार आहे तो. भगवान परमात्मा अनेक लीला करताय, काय सांगावं याच्या लीला.
हो गाई गोपाळ
गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ, गाई गोपाळ वना, गाई गोपाळ. विटी डा विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडीला. यमुनेच्या काठावर खेळ सुरू झाला. जुने खेळ होतो तो तो होतो हा होतो तो तो होतो तो तो होतो तो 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 खेळ कानोबा होतो तो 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 खेळ कानोबा हा बाबा तू गाले हे अनेक प्रकारचे खेळ सुरू झाले. होतो तो तो होतो तो तो होतो तो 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 खेळ कानोबा होतो तो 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 दम जाऊ द्यावा लागला. अनेक प्रकारचे खेळ सुरू झाले. मग गोपाळ म्हणे, तू खमण ढोकळा दाबून आलेला आहे सकाळी, आम्ही तसेच आहोत. आमचा विचार कर जरा. खांदी भार, पोटी भूक, काय खेळायाचे सुख. म्हणे मग झाली आता वेळ म्हणते आनाशी दोऱ्या. लोणचं भरलं, आंब्याचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, बेलाचं लोणचं, भोकराचं लोणचं, कारेळ्याचं लोणचं, मिरच्याचं लोणचं, अजून राहिलं का काही? सगळे लोणचं बोटाच्या सांदीमध्ये भरले आणि भगवंत काला वाटतायत. भगवत पूज्यपाद शुकाचार्य वर्णन करतायत. बिभ्रद वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पानौ मसृण कवलन तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञभुक् बालकेली. गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर माऊली.
तुम्ही.